राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यापासून सत्ताधारी विरुद्ध भाजप असा थेट संघर्ष पाहायला मिळतोय. केंद्रीय तपास यंत्रणांनी तर थेट सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. तशातच खुद्द मुख्यमंत्री ठाकरेंचे मेहुणे ईडीच्या रडारवर आल्यानं महाविकास आघाडी आणि भाजपमधला वाद आता आणखीन पेटल्याचं दिसतंय. त्यातच आता केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या एका वक्तव्यानं या सगळ्या वादाला एक नवी फोडणी मिळाली आहे.
की मंत्र्यांना अडचणीत आणतात कोण? बायको, नाही तर साळा.
सांगलीत एका कार्यक्रमानिमित्त आलेल्या केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या या वक्तव्याची सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे. कारण सध्या मेहुण्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री uddhav thackeray अडचणीत आलेत. त्यामुळे गडकरींनी हे वक्तव्य मुख्यमंत्र्यांना उद्देशून तर केलेलं नाही ना, या शक्यतेला वाव आहे.
एकदा चुकून माझा साळा आला आणि तो म्हणाला की मला म्हणाले की हा काही कामाकरता आला. तर मी माझा एक अनुभव आहे की मंत्र्यांना अडचणीत आणतात कोण? बायको, नाही तर साळा, आणि नाही तर चहापेक्षा किटली गरम म्हणजे प्रायव्हेट सेक्रेटरी. तर मी त्या साळ्याला बोलावलं, त्याला म्हटलं बाबा तुझं काम असेल तर माझ्याकडे ये, पुन्हा लोकांचं काम घेऊन तू नेतागिरी करायची तुझा संबंध नाही, तू या धंदवडीत नाही पडायचं.
मेहुणे आणि जवळच्या नातलगांमुळे अडचणीत आलेल्या मंत्री आणि मुख्यमंत्र्यांची यादी तशी मोठी आहे. अनेक नेत्यांना या अडचणीमुळे आपल्या पदाचा देखील राजीनामा द्यावा लागलाय. एकोणीसशे शहाण्णव साली शिवसेना भाजप युतीचं सरकार महाराष्ट्रात सत्तेत आलं तेव्हा त्या सरकारचं नेतृत्व मनोहर जोशींकडे होतं. ते मुख्यमंत्री असताना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जोशींचे जावई गिरीश व्यास यांनी शाळेच्या भूखंडावर दहा मजली इमारत बांधल्याचा आरोप झाला. हे प्रकरण कोर्टातही गेलं आणि त्यात मनोहर जोशींवरील आरोपही सिद्ध झाले. बरीच टीका झाल्यानंतर दस्तूर खुद्द बाळासाहेब ठाकरेंनीच मनोहर जोशींचा राजीनामा घेतला आणि नारायण राणेंची मुख्यमंत्रीपदी वर्णी लावली. केवळ युतीच्या मनोहर जोशींनाच फटका बसला असं नाही, तर काँग्रेसच्या विलासराव देशमुखांनाही पुत्रप्रेमापायी मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं, हा इतिहास आहे. दोन हजार आठ साली मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर घटनेची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री विलासराव देशमुख ताज हॉटेलमध्ये पोहोचले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा अभिनेता रितेश देशमुख आणि दिग्दर्शक रामगोपाल वर्मा उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांसोबत मुलाला पाहून हा दौरा म्हणजे पर्यटन दौरा होता का अशी टीका विलासराव देशमुख यांच्यावर झाली. या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारत आर आर पाटील यांनी आपला राजीनामा दिला. त्यानंतर विलासराव देशमुख यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. विलासराव देशमुखांनंतर दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचेच मुख्यमंत्री अशोक चव्हाण आपल्या सासूमुळे अडचणीत आले.
दोन हजार दहा मध्ये कथित आदर्श घोटाळा समोर आला आणि अशोक चव्हाण अडचणीत सापडले. मुंबईच्या कुलाब्यात लष्करासाठी आरक्षित भूखंडावर निवासी इमारत उभारण्यास अशोक चव्हाणांनी परवानगी दिल्याचा आरोप करण्यात आला आणि याच इमारतीत अशोक चव्हाणांच्या सासू भगवती शर्मा आणि सासरे मदनलाल शर्मांच्या नावावर दोन फ्लॅट असल्याचं उघड झालं. हे प्रकरण गाजल्यानंतर अशोक चव्हाणांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. शिवाजीराव निलंगेकर पाटील यांनाही आपल्या मुलीमुळे मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडावी लागली होती. एम डी परीक्षेत आपल्या मुलीच्या गुणांमध्ये शिवाजीराव निलंगेकरांनी फेरफार केल्याचा आरोप झाला. त्यानंतर हे प्रकरण कोर्टात गेलं. मुंबई उच्च न्यायालयानं त्यांच्यावर कठोर कारवाई केली. त्यामुळे निलंगेकरांना एकोणीसशे शहाऐंशी साली पायउतार व्हावं लागलं. एकूणच काय तर आपल्या नातेवाईकांमुळे अडचणीत सापडलेले मुख्यमंत्री uddhav thackeray हे काही पहिले मुख्यमंत्री नाही. अशातच नितीन गडकरींनी केलेल्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा मेहुणे, मुख्यमंत्री आणि अडचण हे समीकरण चर्चेत आलंय. Bureau report, news eighteen Lokmat.
पुढची महत्त्वाची बातमी.